हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
अरे अंधाराला घाबरत नाही, आकाशाची साथ आहे, मोडलवर वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे. हे? एक मराठा तो लाख मराठा. शेतकरी या तुलनेवर जर माझं बरोबर असलं लगेच सांगा, नाही तर बाबा हे योग्य नाही, मी ओरडत राहायचं, तुम्ही ऐका. आपल्या माणसाचा मार्ग आहे. हे पिंड आणि लिंग आहे, हे एकावर एक असतं. महाराजांनी या ठिकाणी वेगळं केलं. कुणी आदेश दिला जिजामातेने, प्रेत कुणाचं दिसलं हातवर भगवा अत्याचाराला दे म्हणून एक देशात कलम झाले. गड कोंढणा, कोंढण्याची उंची किती झाली? 4300 फीट समुद्र, सरळ 1004. भारतात किल्ले 700 आहेत, महाराष्ट्रात प्रत्येक किल्ल्याची माहिती पाहिजे. प्रतापगड 570. राजस्थानचे किल्ले भुईकोट 100 200 घन पावडर याची 50 चालते. शिवछत्रपतींनी 50 या गडकोटाहून राजेंद्रला कुठवर नेली. रशियाचं आता युद्ध चालले, नीट लेखणी 12वी झाली हो, PhD झाले हो, नीट लिहित जा. म्हणून मग डॉक्टर अमोल कोल्हे संभाजी राजांनी 8 ग्रंथ श्लोक तुझ्या एवढे लंगोटी लावून वाघ फाडला. शिवाजी महाराजांनी त्याला वाघावर पाठवला होता, हा फिरला आणि मग सिंह फाडला. एवढे असताना सगळे ग्रंथ वेद लिहिले. मग त्यांची कादंबरी पहिला लिहिणारा कोण? विश्वनाथ काशीनाथ राजवाडे. माउंटन लिझर्ड 28 किलोची आली. गोणे दांडेकर, शिवाचा छावा आता घोरपडे का घोरपडे मुलगा चालतो ना, हा आली घोरपडे आला घोरपड. पुरुषोत्तम खेडीकर, संभाजी भिडे, अनेक लेखांनी. तेव्हा औरंगजेब दिल्लीचा बादशाह काय म्हणतो? 8 लाख फौज, घोडे 6000 हत्ती, अफजल खान टीका एका तरी, शिवाजी मावळे कोण, पहाड का चुहा, महाराष्ट्र राऊंड श्रीनी सांगितलं. अरे अंधाराला घाबरत नाही, आकाशाची साथ आहे, मोडलवर वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे. हे? एक मराठा तो लाख मराठा, समजलं? मग तोरला किल्ला जिंकला, स्वराज्याची स्थापना. तानाजी मालुसरे हाईट किती? 7 फूट 7, छाती 58 चालू, महान रत्न.
कुस्त्या बिस्त्या करून शेतकऱ्यांना मदत केली. आणि शेवटचा क्षण कोंढण्या, कोंढण्याचा किल्लेदार कोण? उदयभान राठोड. मिर्झा राजा जयसिंगनी संपवण्याचं चालवलं होतं छत्रपतीला, म्हणून त्यांनी वेढा 8-40 किलोचे दरवाज पुणे दरवाजा होती, माग कल्याण दरवाजा 500 2100 घोडा आणि 2 हत्ती उखळीचा 1 2 3 लावून कोणा चिरण 100 मुलींना कैद केले पहिले ते. स्वराज्याची शिवछत्रपती अशी माती पायाखाली टापरीत होता. स्वराज्य म्हणजे काय? तेव्हा तानाजी आपल्या रूढीप्रमाणे मुलाचे लग्न, शिवाजी राजांना मुजरा केला. का आले? रायबाचे लग्न, धनी थाटामाटानी माणूस रे गर्दना खाली उतरल्या जाते. महाराज एक मराठा तो लाख भक्त दगडाच्या टाळामधून अभंग भक्त पुंडलिकासाठी भगत द्रौपदीचे वस्त्र अर्थाचे आणि ह्या भगव्यासाठी माय भवानी सह्याद्रीच्या पहाडात सिंह गाजून आज्ञा केली. म्हणून ज्याची कीर्ती साऱ्या जगतात, दखन देशात मूर्ती लोकात महाशूर शिवाजी अवतरला. सर्वधर येऊन पश्चिमेला तेलकट भाज्या गाला कवड्याचे इठ्या गोट्या बोले ना ऐकायला गोते. अरे सबळा का ढबळा, अरे बाबो जेजुरीच्या खैडराय धावला द्रोणागिरीचा लाल ये शिला काढली जातीस करायचं हात सोडला उद्या वाढ कसा ए कमाल कुमारी दुसरा मध्ये बेग ए वाटा वाघळीच्या ओला दिनू 350 तानाजी मर्दाची तोडली ढाल भाजी झेलतो शेल्यावर वार रक्ताने किल्ला झाला लाल. उद्या भाड दुष्ट करतो त्याला नष्ट मराठे आत शिरती हाड त्याची तुटती. हिंदवी स्वराज्यासाठी जिजामाता बोले शिवबाला किल्ला कोंढणा सर झाला. कृष्ण गोडीला देताच टाच पाहताच प्रेत वाहू लागल्या नैनाच्या धारा. पावणे रावळे वाड्याला अश्रूच्या धारा. अंधाराच्या रात्री ज्योत पेटवली या सिंहानी सह्याद्रीच्या पहाडाला. लाखो लोक सूर्याच्या दर्शनाला मायभूमीवर. हिंदवी स्वराज्य म्हणून एक मराठा. महाराजांची संख्या 15 कोटी, आज 140 कोटी आहे. महाराजांनी तळी वेली म्हणून इरिगेशन विद्यापीठ ह्यांचा चांदीचा पुतळा. माझं नाव बाबूराव तुकाराम निमले, 13वी पिढी.
शेतकऱ्याला डागऱ्याला जो पट्टीवर भरता येत नाही, 1.5 ते 2 लाख, 7 ते 8 हजार. मुलीला लग्नाला 3-4 लाख, तू 4 लाख आणि कार्यालय नको आणि एक टाईम जेवायला नको, काही मरत नाही. आपल्या जातीला घर जाळून कोळसा जाय पार. म्हणून शेतकरी संघटना आज ही तिसरी उभारण्यात आली. ठाकरेवर नाही, शिंदेवर नाही, अख्खा महाराष्ट्र आहे, अख्खा दिल्लीच्या टोकालाच भगवा पडतो. म्हणून धन्यवीर बाळासाहेब ठाकरे, शाहिरी मिळेल महाराष्ट्राचा भगवा दिल्लीच्या टोकाला. हार हार जय भवानी,
जय शिवाजी.
आवडलं.
आस्त कदम, आस्त कदम, आस्त कदम महाराज. गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की नमो पार्वता पतये. हर हर हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की, गो माता की, भारत माता की, सियावर प्रभु रामचंद्र की जय. हनुमान.
स्वप्नातील घराचं नातं असतं मायेचं, आपुलकीचं. मोनिता ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे NA प्लॉटचा भव्य प्रकल्प. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता विंचुर्णी रोड, जाधववाडी, तालुका phaltan. संपर्क विनोद घाडगे, 9922643104.